नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. बघूया सविस्तर वृत्त. जेजुरी मोरगाव रोडवर घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुण्याहून मोरगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात असताना श्रीराम ढाबासमोर एक भीषण अपघात झाला असून या अपघातात 8 जण ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडलेली आहे.
जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर कंपनीजवळील श्रीराम ढाबासमोर एक भीषण अपघात झाला असून या अपघातात 8 जण ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पुण्याहून मोरगावकडे जाणारी स्विफ्ट डिझायर कार जेजुरीकडून मोरगावकडे जात असताना श्रीराम ढाब्यासमोर पिकअप टेम्पोला मधील साहित्य खाली करीत असताना जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या एका कार क्रमांक MH 12 TK 9483 Swift कारला जाऊन धडकली. या भीषण अपघातात टेम्पोमधील वस्तू खाली करणारे दोघे जण, श्रीराम ढाब्यासमोर असणारे तिघे तर स्विफ्ट डिझायर कारमधील तिघे जण जागेवरच ठार झाले आहेत. तर 2 मुले, 1 महिला, 2 पुरुष असे 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. मृतांची नावे अद्याप समजू शकली नाहीत.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.